मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच. महादेवदादा काळे, मुक्काम पोस्ट आंबोरा, तालुका कडा का आष्टी, जिल्हा बीड यांच्या बोरवेलला आपण मागच्या एक वीस पंचवीस दिवसापूर्वी पॉईंट दिला होता, सुपरहिट झाला. आणि असे कित्येक पॉईंट आहेत सुपरहिट. मागच्या चॅनलवर कित्येक व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आले आणि हा पहिला आहे आणि उद्या महेशदादाचा होणार आहे. मला असं वाटतं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एवढे व्ह्यू येतात आणि सबस्क्राईब होत नाही याचा अर्थ मला काही कळा ना. तुम्हाला आवडतं का नाही मला माहीत नाही. आवडत असेल तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. मी कोणती गोष्ट कुठेही सांगितलेली असती, पहिल्यांदा सांगितली किंवा शेवटला सांगितलेली असती. तुम्हाला जर व्हिडिओ स्वतःचं पाणी स्वतः बघायला शिकायचं असेल तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवट बघावं लागेल, अन्यथा याच्यात सगळं सांगितलेलं हे रॉड कशाचे असावेत हे पुन्हा सांगतो. हे लोखंडी रॉड आहेत सहा एम एमचे आणि हे साडेतीन फुटी एक आहे, अर्धा फूट मागं बेंड केलेला आहे, याला एल्क बनवला आहे. आणि तारा पकडण्याची पुन्हा प पद्धत सांगतो. हे बघा, याला उभ्या धरायच्या, एक बोट सोडायचं इथून ह्या पद्धतीने तारा पकडून अर्धा फूट अंतर दोन्ही हाताचं इथून उचलायच्या मनगटातून आणि पोटापासून अर्धा फूट अंतर बॅलन्स करायचा आणि चालायचं. आता बघा, तुम्हाला चलून दाखवतो. आता तारा फिरल्यात. महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तीच्या हातात या तारा फिरतात, रक्तगट वगैरे असं काही नसते. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय फार सुंदर आहे. जमिनीतील पाणी स्वतः कसं शोधायचं हा जगातला सर्वप्रथम प्रयोग मी समाजासमोर आणला. पाठीमागच्या चॅनलमध्ये पण आणला आणि या चॅनलमध्ये पण आणतोय. मला असं वाटतं तुम्ही त्याचं अनुकरण करा, त्याचा स्टडी करा आणि मग स्वतःचे पॉईंट पाण्याचे विहिरीचे असतील, बोरवेलचे असतील, स्वतःचे पॉईंट स्वतः शोधा आणि बोरवेल करा आणि पाणी मिळवा. सगळ्यात पहिलं या प्रोजेक्टविषयी आपण चार तीन चार व्हिडिओ आता तुम्ही माग माग पाठीमागचे पाहिले. पहिलं तर भौगोलिक परिस्थिती बघा, झाडे कोणती आहेत शेतामध्ये. यापैकी कुठलंही झाड नसेल तर क्षेत्राच्या दोन बाजू, एक उत्तर दक्षिण, एक पूर्व पश्चिम. तुम्हाला वाटलं तर चारी बाजू चेक करा. चारी बाजू चेक करताना लाईन रॉड कुठं फिरतायत, त्याच्यानंतर लोड लाईन कशी ओळखायची, मोकळी लाईन कशी ओळखायची, हे पार्ट तीन चारमध्ये येईल. आज पार्ट दोन आहे, स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं जमिनीतलं. तर या पार्टला पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. पहिल्यापासून शेवटपर्यंत बघितलं तर तुम्हाला या गोष्टी कळणार आहेत. मित्रांनो, या पुढच्या काळात पाण्याचं फार भयान दुर्भिक्ष होणार आहे किंवा होत चाललेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष दुष्काळ पडतोय. पाणी पिण्यासाठी सुद्धा लोकांना राहिलेलं नाही, एवढी महाराष्ट्रातून भयान अर्थ हा आहे. मित्रांनो, त्याच्याकरता विनंती आहे की बाबा पाणी स्वतःचं स्वतः शोधा, पाणी सांभाळून वापरा, पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी साठवा. सगळ्यात महत्त्वाचे चार वाक्य लक्षात ठेवा. येत्या काळात पाणी पाणी करून माणसं मरतील, एवढी भयानक परिस्थिती होणार आहे. अल्निनो दरवर्षी एक एक वर्ष सोडत एक वर्ष अल्निनो येतोय. अल्निनो आला की परिणामी दुष्काळ हा निश्चित झाला. आणि पाणी म्हणजे माणसाचं जीवन आहे. आज इकडं खालच्या भागामध्ये दहा दहा वीस वीस एकर क्षेत्र कोरडवाहू आहे, पडीक आहे, माझ्या हिशोबाने तिथं काही होतच नाही. पाच आणि दहा क्विंटल का कापूस होतोय दहा दहा एकरामध्ये, फक्त पाणी नसल्यामुळं. पाण्याचा जपून ठिबक सिंचनद्वारे सूक्ष्म सिंचन जे जे बी असेल त्याने त्याचा वापर करून तुम्ही उपयोग करा. चला मित्रांनो, आता ही कांद्याच्या कडेने मला बघा, हे आहे उत्तर दक्षिण बाजू आणि तो पार्ट आहे पूर्व पश्चिम बाजूचा. आता जे मध्ये मोकळं क्षेत्र दिसतंय गवताचं, हे माझं क्षेत्र आहे, इथं हरळ झालेली आहे. याच्यात कांदे होते, इथले कांदे विकलेत. आता हे रान नीट करायचे, बघू याच्यात काय करायचं ते. तर आपण काय करू माहिती का, सगळं क्षेत्र फिरत येऊ त्या पलीकड्याकडे इथवर येऊ. पहिलं तर आपण काय करू, उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम तुम्हाला वड्याला गेल्यावरच कळेल कोणती बाजू पहिली चेक करूयात. त्या बाजूच्या लाईन आणि त्या बाजूच्या लाईनच्या कडेने येऊन जिगजॅग पद्धतीने चेक करीत यायचं, ती लाईन आहे का शेवटपर्यंत, कुठवर आहे. त्या ठिकाणी दुसरी एक लाईन भेटेल, त्याचा क्रॉस कसा काढायचा हा पार्ट दोन. काल तर मी बरोबर तुम्हाला सांगितलं, काल समजलं नसेल म्हणून रिपीट हा नेक्स्ट पार्ट बनवतोय. आणि त्या हिशोबाने तुम्हाला आमच्या क्षेत्रातला जो बोर आहे या या क्षेत्रातला तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यालाही पाच इंच पाणी आहे. चला मित्रांनो, एक साईडने सुरू करूयात. पहिले आपण पूर्व पश्चिम लाईन चेक करू, त्याच्यात उत्तर दक्षिण लाईन भेटेल. चला आता पहिले आपण ही पूर्व पश्चिम बाजू चेक करू, आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटतील. आता तारा कशा पकडायच्या तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला सांगितलंय पण पण तरी बघा तारा उचलल्यात आणि आपली सुरुवात झालेली आहे पुढे चालायला आणि चलत जायचं मित्रांनो असंच. आता इथवर आपल्याला काही लाईन सापडलेली नाही, बरोबर आहे का? इथवर लाईन सापडली नाही. आता दुसरं चेक, इकडचं जे गव्हाचं क्षेत्र आहे याच्यात चेक करू या कडेपर्यंत. चला आता तिथं तर आपल्याला काही सापडलं नाही, पुन्हा आता या साईडने चेक करत जाऊयात, चेक करत जाऊ. आणि अजून पण आपल्याला लाईन काही सापडलेली नाही, अजून पण लाईन सापडलेली नाही. आणि या शेवटच्या कडेला तिथं आपल्याला एक लाईन सापडलेली आहे. आता या लाईनवर आपण चलून बघूयात लोड आहे का कशी आहे. ही लाईन आहे मित्रांनो लोड. आता काय झालं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस पूर्व पश्चिम चेक केलं त्यावेळेस ही उत्तर दक्षिण जाणारी लाईन आपल्याला भेटलेली आहे, बरोबर आहे का मित्रांनो? आता या उत्तर दक्षिण लाईनच्या तसं कडेने जायला पाहिजे, पण दोन फूट आपण लेफ्ट किंवा राईट साईडने जाऊ, म्हणजे आपल्याला ती लाईन बी कळलं आहे की कुठं आहे का कट झालेली आहे कुठं. तर चला मित्रांनो, आता काय झालं माहिती आहे का, पूर्व पश्चिम चेक केल्यानंतर आपल्याला एक उत्तर दक्षिण लाईन भेटलेली एकच, दोन भेटल्या असत्या तर दोन कालच्या व्हिडिओमध्ये दोन चार लाईन भेटल्या, त्यातली फक्त एकच लाईन, दोन लाईन लोड होत्या, एकावर बोरवेल होता आणि एक मोकळी आहे. तर चला मित्रांनो, आता उत्तर दक्षिण चेक करू, आपल्याला पूर्व पश्चिम लाईन मिळेल आहे की नाही. तर इथून सुरुवात करूयात. आता इथं आता चेक करू जिगजॅग पद्धतीने आहे का, आहे लाईन इथं. पुन्हा थोडं साईडने चलू, पुन्हा चेक करू, पुन्हा जिगजॅग पद्धतीने चेक करत राहायचं. आता इथवर तर आहे बरोबर लाईन, पुन्हा थोडं साईडने चला, साईडने चलता चलता तुम्हाला शेवटपर्यंत असं चालायचं मित्रांनो. दिसतंय का तारा वगैरे पकडलेले कसे आहेत, पोटापासून अर्धा फूट आणि दोन्ही हाताचा अंतर अर्धा फूट, तारांचा शेंड्याचा अर्धा फूट. आता पुन्हा एकदा जिगजॅग पद्धतीने चेक करू, आहे लाईन. पुन्हा बघा, ही पण इथं आहे लाईन, चालू आहे लाईन ही. आता तर तुम्हाला काय करायचं माहिती का, चालत जायचंय. ज्यावेळेस तुम्हाला लाईन, ज्या लाईनवर तारा फिरतील त्या लाईनला आपल्याला पुन्हा तिथं चेक करायचं की लाईन लोड आहे की अनलोड आहे. आता इथं आलेली एक लाईन, पण ही पाठीमागे जाऊन पुढे आली, याचा अर्थ ही लाईन संपुष्टात आलेली आहे, जवळजवळ संपत आलेली आहे. म्हणजे माझ्या हिशोबाने अर्ध्या इंचापेक्षा बी कमी लाईन असावी. म्हणून हिला काय करायचं, तिच्या वेळेला चालून बघायचं, रॉड पाठीमागे जाऊन पुढे येतात, त्याचा अर्थ ही लाईन मोकळी झालेली आहे किंवा कमकुवत झालेली आहे. आपण चेक करत चाललेलो आहे, पुन्हा एकदा आता बघू आहे का लाईन आहे. म्हणजे जिगजॅग पद्धतीने चेक पण करीत चालायचं आहे. आता पुढे थोडी अडचण आहे, मला वाटतंय पुढे ते आपल्याला काय भेटणार नाही लाईन. अडचणीचं थोडं पुढं शेवटला जाऊन डायरेक्ट बोर पॉईंट कुठं असतो, लाईन कशा असाव्यात, लाईन आहेत की नाही ते तुम्हाला कळणार आहे. आता इथं एकदा तारा फिरल्यात, त्या पुन्हा पुढे आल्यात, म्हणजे ही सुद्धा लाईन कमजोर आहे. याच्यावर चलून बघूया, लाईनवर तारा पाठीमाग गेल्या आणि पुढे आल्यात, ऑटोमॅटिक पुढे येतात. लाईन कमजोर झालेल्या आहेत किंवा फॉल्टी आहेत, दोन्हीतून एक ऑप्शन. नव्याण्णव टक्के फॉल्टी क्षेत्र असण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे लाल काळं किंवा काळं बुसकाट निघतं बघा, ते असते. चला मी अजून थोडं राहिलेलं आपला क्षेत्र चेक करायचं, तेवढं चेक करू. म्हणजे बऱ्यापैकी आपण आता इथं इथं कुठं लाईन आहे बघू, जिगजॅग पद्धतीने आपण तिथं आपल्याला थोडं गचपण होतं, अडचण होती. इथं इथं लाईन आहे, आपण जी तिकडं त्या कडेला आपल्याला लाईन भेटली होती ती इथं आलेली आहे, इथपर्यंत आहे. आता पुन्हा काय करू माहिती का, पुन्हा समोर चालत जाऊ आणि या तारा इथं फिरलेल्या आहेत. आता इथं तारा फिरल्यात म्हणल्यावर ह्या लोड आहे का कशी बघू. ही लाईन मित्रांनो पूर्णपणे लोड आहे. आणि आणि विशेष म्हणजे हा बोर आहे ज्याच्या लाईनवर आपण आता बघितलं फिरून, हे बघा या आहेत या बोरवेलच्या लाईन एक, आणि इकडं आहे दुसरी. हे बघा मित्रांनो दोन. आणि बोरच्या कडेला उभं राहून चेक केल्यानंतर तारांचं स्पीड बघा, या बोरवेलला पाच इंच पाणी आहे आज. म्हणजे बोरचा पॉईंट डायरेक्ट क्रॉस निघाला. आपल्याला इथं एक लाईन मिळाली, इथून ही एक लाईन आलेली आहे आणि आपण ही एक लाईन चेक केली बघा, जी जिगजॅग पद्धतीने चेक करत आलतो. याचा सेंटर हा बोरवेल आहे, याचा सेंटर म्हणजे हा बोरवेल आहे. आता तुम्हाला कळलं असेल, एक जाणारी ही लाईन, एक जाणारी अशी लाईन, दोन्हीच्या जॉईंटवर एक आपल्याला पॉईंट निघालेला आहे. आणि आता याच्यात एक्स्ट्रा लाईन कुठं आहेत का ते चेक करू. अजून खाली काही राहिले का? ही लाईन बी कट झालेली मित्रांनो. आणि आता एक शेवटची बघू लाईन आहे का. आता ही लाईन पण लोड दाखवते, म्हणजे तीन लाईनवर हा पॉईंट आहे. पॉईंटची खोली आहे एकशे साठ फूट, सोळा नळ्या सोडलेल्या आहेत, आपलं सोळा, त्यातून फक्त ही वर एवढी दीड दोन फूट, बाकी कंटिन्यू याच्यावर ह्या सोळा नळ्यावरच हा पंप चालू असतो.
मित्रांनो, आता तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल पॉईंट कसा काढायचा. अजून जर कळालं नसेल तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पुन्हा डिटेल सांगितलं जाईल. महेश दादाचा उद्या पॉईंट आहे, महेश दादाचा उद्या पॉईंट आणि त्यांची गाडी पण उद्या येणार आहे. तर तुम्हाला तिथं पॉईंट कसा काढायचा आणि गाडी लागल्यानंतर सगळे रिझल्ट तुमच्यासमोर येतील. हे आहेत महेश दादा, हे महाराष्ट्रातल्या बऱ्याच मित्रांना माहीत आहेत, कारण आपल्या आपल्याबरोबर यांचीच गाडी असते कंटिन्यू अख्ख्या प्रवासादरम्यान. तर मित्रांनो, यांचा उद्या पॉईंट आहे. उद्या तुम्हाला ग्राउंडला काय जे असेल प्रॅक्टिकल, मला भरपूर जण सर प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल महाराष्ट्रात अडीच हजाराच्या वर पॉईंट झालेले आहेत प्रॅक्टिकलचे. प्रॅक्टिकलची वेळ आता राहिलेली नाही, म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी माझ्या निदर्शनाला आल्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि फायनली चला एक प्रॅक्टिकल उद्याच ग्रामीणवाडीचा आहे, उद्या सकाळी यांचा पॉईंट फायनल करू. आणि घेणार कधी? उद्याच उद्याच जर गाडी भेटली तर उद्याच होईल. चला मित्रांनो, जर कळालं नसेल पुन्हा सांगतो. आपण पहिलं उत्तर पूर्व पश्चिम लाईन चेक केली की उत्तर दक्षिण लाईन मिळाली आपल्याला, आणि आपण पुन्हा उत्तर दक्षिण चेक करताना पूर्व पश्चिम लाईन मिळाली. दोन्हीचा क्रॉस त्या सेंटरवर हा पॉईंट बसलेला आहे. हा पॉईंट पण मीच शोधून दिलेला आहे, म्हणजे माझाच पॉईंट मिळाल्यानंतर मीच शोधलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे अशा प्रकारे पाणी शोधलं जातं. स्वतःचं पाणी स्वतः शोधा, स्वतःचे पाणीशोधक स्वतः व्हा. आता याचे चार पाच भाग झाल्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यावर पुन्हा नारळाचं काय, नारळ काय काम करतो किंवा लिंबाची काडी काय काम करते याच पॉईंटवर किंवा वरच्या पॉईंटवर किंवा अजून कुठल्या पॉईंटवर तुम्हाला दाखवण्यात येईल. चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू त्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.